इतकी बेकारचोट झाली असेल सूर्य सुप्रिया सुळे तर त्यालाही देऊ.
आता याच अब्दुल सत्तारांना यंदा मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याचं बोललं जात आहे. येत्या अकरा किंवा बारा तारखेला नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाची घोषणा होणार आहे. अनेक आमदारांनी गावी न जाता लाल दिव्यासाठी मुंबईतच तळ ठोकलाय. एकाच जिल्ह्यामधून अनेक नावं इच्छुक असल्यामुळे मंत्रिपदाचा पेच अद्यापही कायम आहे. आधीच्या सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या शिंदेंच्या दोन नेत्यांचा पत्ता कट होणार आहे. मंत्री अब्दुल सत्तार आणि मंत्री संजय राठोड यांना मंत्रिमंडळात स्थान नसल्याची माहिती आहे. मोठ्या लॉबिंगनंतर शिंदेंच्या शिवसेनेनं संभाव्य मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार केले, ज्यात दोन मंत्री नापास तर इतर नावं पास झाल्याचं बोललं जातंय. तर मंत्रिमंडळात कलंकित चेहरे नको आणि वाचाळवीरांना मंत्रिमंडळात स्थान नाही असं भाजपकडून स्पष्ट सांगितलं गेलंय आणि म्हणूनच अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचा पत्ता कट झाल्याचं समोर येतंय. तसंच दिल्लीवरूनच मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचंही सांगितलं जातंय.
आणि मुख्यमंत्री जो काय निर्णय घेतील ते आमच्या पक्षातील सर्व लोक मान्य करतील.
तर आता जुन्या नेत्यांना डच्चू देत नव्या नेत्यांना संधी मिळणार का? तसंच गृह, अर्थ, महसूल आणि नगर विकास या चार बड्या खात्यांचं वाटप महायुतीत कसं होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.